नमस्कार मंडळी, आज मी केली आहे ही स्पेशल दह्यातली कोशिंबीर. ही तुम्ही ॲज अ साईड डिश कुठल्या पण पदार्थासोबत खाऊ शकता. ही खूप स्वादिष्ट लागते. तर सर्वप्रथम मी काय केलेलं आहे ना, तेल गरम केलं आहे, त्यात जिरा, मोहरी आणि थोडासा कढीपत्ता हे छानपैकी भाजून घेतलं आहे. मग त्यानंतर मी त्यावर टाकले आपले बारीक चिरलेली काकडी आणि टोमॅटो. तुम्ही बघू शकता मी हे खूप बारीक चिरलेलं आहे आणि टोमॅटोचा सगळा रस हा बाजूला काढला आहे. आणि हो, एक लक्षात ठेवायचं बरं का, जेव्हा मी हे काकडी आणि टोमॅटो टाकलं तेव्हा गॅस बंद होता बरं का, गॅस चालू नव्हता. तर आपण सगळ्यात प्रथम तेल गरम करून घ्यायचं आणि मग गॅस बंद करून काकडी टोमॅटो टाकायचे. आणि हे आता झाल्यावर मी याच्यात टाकते घरचं बनवलेलं छान एकदम घट्ट दही आणि एकजीव सगळं करून घेत आहे मी हे. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे हे. हां, आता मी याच्यात टाकते थोडीशी कोशिंबीर, सॉरी सॉरी कोथिंबीर. हां, असं ना, कोशिंबीर कोथिंबीर खूप कन्फ्युजन होते. हां, बघू शकता ही आपली एकदम छान कोशिंबीर दह्यातली रेडी आहे. कशी वाटली नक्की सांगा.